नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डेलीसाठी सुंदर असं नवीन डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतले आहेत, मीडियम स्क्रू, नंतर मंगळसूत्राची एक वाटी, गोल्डन मणी आणि सोनेरी कलरचे मणी. हे बघा, आता मी इथे धागा घेतलेला आहे, सिंगल पदर डबल करून घेतलेला आहे आणि टेप पट्टी लावलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, त्यानंतर टाकायचा आहे स्क्रू. स्क्रू नंतर आता इथे मी जे सोनेरी कलरचे मणी घेतले होते ते 15 टाकायचे आहेत. त्यानंतर गोल्डन मध्ये काळा मणी आणि साईडने परत एक गोल्डन मणी, त्यानंतर 15 सोनेरी मणी, काळा आणि गोल्डन. परत आपल्याला हे 15 मणी टाकायचे आहेत सोनेरी, त्यानंतर गोल्डन आणि काळा मणी. आता इथे जे मणी टाकलेले आहेत ते तुम्ही छोटे, अजून छोटे पण घेऊ शकता, साईज तुम्हाला जशी साईज आवडेल तशी घ्यायची, पण मी इथे मोठे घेतलेले आहेत जरा, हे छोटे आणि हे मोठे, तर असं कॉम्बिनेशन सुंदर वाटतं, त्याच्यामुळे मग मी असं केलेलं आहे. तर परत आपल्याला 15 सोनेरी कलरचे मणी, गोल्डन आणि काळा, 15 सोनेरी मणी, गोल्डन आणि काळा. परत आपल्याला 15 मणी टाकायचे आहेत आणि त्यानंतर इथे वाटी टाकणार आहोत. तर इथे मी थोडा अलग बनवलेला आहे, काळा मणी, त्याच्यामध्ये एक सोनेरी मणी, काळा मणी, सोनेरी मणी, परत एक काळा मणी, सोनेरी, काळा, सोनेरी आणि काळा. आता 5 काळे मणी इथे मी टाकलेले आहेत, 1 2 3 4 आणि 5, आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी. त्यानंतर गोल्डन मंगळसूत्राची एकच वाटी मी इथे यूज केलेली आहे. साईडनी परत एक गोल्डन मणी, त्यानंतर सोनेरी आणि काळे 5 मणी, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर 15 सोनेरी मणी, गोल्डन आणि काळा मणी टाकायचा आहे. हे 15 मणी टाकलेले आहेत मी. सोनेरी नंतर आपल्याला गोल्डन टाकायचे आहेत. असे मी हे जे सोनेरी मणी आहेत त्यांचे 5 बॉक्स बनवलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये सोनेरी कलरचे मणी.
तर अशा खूप साऱ्या मी जे डिझाईन बनवलेलं आहे ती सिंगल पदरवाल्या डेली यूजसाठी, तर एकापेक्षा एक खूप अशा छान बनवले आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे हे बघा मी स्क्रू टाकला आहे, परत छोटा मणी टाकून घ्यायचा आहे आणि आपण जी ते पट्टी चिपकवतो ना ती काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि व्यवस्थित असे पदर मागे खेचून घ्यायची आहे ती. तर आता जी सुई बांधलेली आहे ना ती काढून टाकायची आहे. तर धागा आहे ना बघा असा खेचायचा की ती गाठ निघून येते, आपल्याला तोडायची पण गरज लागत नाही. तर हे बघा असं पकडायचं, इथे बोट ठेवायचं ह्या स्क्रूजवळ आणि व्यवस्थित आपल्याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत. आता हा जो धागा असतो ना काळा मंगळसूत्राचा, तो नायलॉनचा असतो. नायलॉनचा घ्यायचा, कारण जो असं कॉटनमध्ये पण असतो पण तो कॉटनमधला लगेच तुटतो. नायलॉनचा खूप असा चांगला धागा असतो, तुटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला 4-6 महिने जातो. आणि 6 महिन्यातून एकदा तरी हे मंगळसूत्र आपलं बनवायचं आहे. परत वर्ष झालं की मग धागा कुजतो आणि खूप दिवस होतात ना वर्षाला. वर्षाने गाठलं की मग काय होतं, धागा पण कुजतो, कधी अचानक मग तुटूनच जातं आणि मग आपले जे मणी असतात ते कुठेतरी तुटल्यानंतर ते हारून पण जातात. तर तसं न करता 6 महिन्यातून एकदा तुम्ही तुमचं मंगळसूत्र हे नवीन बनवायचं नवीन धाग्यामध्ये. तर आता उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि जे थोडासा धागा राहतो तो असं चिपकवून घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही 6 महिन्यातून एकदा परत बनवाल तेव्हा बनवल्यानंतर मंगळसूत्राच्या ज्या वाट्या असतात ना तिथे हळदी कुंकू लावून आणि मगच तो आपण गळ्यामध्ये घालायचा आहे. तर अशा पद्धतीने आजचीसुद्धा जी डिझाईन आहे ती खूप सुंदर अशी पद्धतीने मी बनवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.